नाशिक सारखी स्थिती आता यवतमाळ जिल्ह्यात देखील आहे. कारेगाव पारधी बेड्यावरील महिला जीव धोक्यात घालून भर उन्हात पाण्यासाठी वणवण भटकतायत. खोल विहिरीतून पाणी काढण्यासाठी साखळी केलेली आहे. यात एका जरी महिलेचा हात सुटला तरी जीव जाऊ शकतो. मात्र पाण्यासाठीची ही सगळी कसरत सुरू आहे. त्यामुळे आता सरकार याकडे लक्ष कधी देणार असा सवाल आहे.
एका गुंड पाण्यासाठी आम्हाला खूप संघर्ष करावा लागता. आमचा लेकरू पडून जाते विहिरीमध्ये किंवा आमचं माणूस पडून जाते विहिरीमध्ये, बाया पडून जाते विहिरीमध्ये, घसरून पडून जाते.
बाया पडून जाते,
त्या एका गुंडा पाणीसाठी आम्हाला खूप संघर्ष करावा लागते.
गुंडा निसटून जाते.
आणि खूप काही आम्हाला असं आहे की आम्हाला कोणत्या याच्यातून सरकार लाभ देत नाही आणि बोरवेल देत नाही किंवा विहीर देत नाही आम्हाला, आणि आमच्याकडे कोणी बघत नाही.